बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक वासुदेव पाटील लिखित कादंबरी मल्हार गाठा, प्रकरण आठवे. मल्हारनं शुक्रवारी समीरला कल्पना देत 5च्या सुमारास तो देवळ्याला निघाला. मनमाडला गंगाधररावांची सख्खी मावशी, संभाजी चव्हाण हा मावस भाऊ, संभाजी चव्हाणची मुलगी साक्षी ही पूनमसोबतच पुण्याला BA MA झालेली. तिचंच देवळ्याला लग्न होतं. मावस भाऊ म्हणून गंगाधररावास कुटुंबासहित तर तात्यासोबत साक्षीकडून क्लासमेट म्हणून पूनमला खास आमंत्रण. म्हणून दोन्ही कुटुंब कारनं सोबतच शनिवारी देवळ्याकडे निघाले. लग्न सायंकाळी लॉन्सवर होतं. मल्हारनं आबास पळशीहून मी ज्याच्या घरात राहतो ते तात्या येत असल्याचं सांगितलं. मल्हार येऊ दे ना मग, पण आम्हालाही लग्नात जायचं आहे गावात. ओळखीच्या कदमाच्या मुलाचं लग्न आहे. मुलगी तुझ्या माईच्या चुलत चुलत भावाचीच मुलगी असल्यानं व मध्यस्थी आम्हीच असल्यानं जाणं गरजेचं आहे. तू असं कर, मंजूला बोलवून घे, ती करेल पाहुण्यांची व्यवस्था. मत्तीला गणेश आहेच. तसं लग्न लागताच आम्ही येण्याचा प्रयत्न करूच. अहो ते शक्य नाही, जवळचं लग्न म्हटल्यावर कसं निघता येईल? सांभाळेल तो त्यांना, त्याच्या ओळखीचे आहेत तर. जरा कुठं बाहेर निघायचं ठरवलं की यांचं आलंच काही ना काही, माई तिरमिरत म्हणाली. पण मल्हारला उलट तेच हवं होतं. मंजू आली म्हणजे सारं व्यवस्थित होईल. शिवाय लग्नाचं निमित्त म्हणून आई वडील नसल्याचंही सांगता येईल. आई नाही हेच बरं. दुपारीच मंजू आली. मल्हारनं तात्यास फोन करत पत्ता विचारत मी घ्यायला येतोय असं कळवलं. तात्याने लग्न लागलं की करतो कॉल सांगितलं. सायंकाळी पूनमनं कॉल केला. हॅलो हॅलो मल्हार, तुमच्या गावात पहिल्यांदा आले ना मी, आणि तुम्हीच गायब? पूनम, तसं नाही, पण तात्याच्या कॉलची वाट पाहत होतो. आटोपलं का लग्न? येऊ का? नाही अजून, पण आधी ही कोणीतरी कोणाची वाट बघतंय म्हणून तरी यावं ना. आलोच मी, मल्हार बोलला व निघाला. आपली वाट पाहणार ही कुणीतरी आहे जगात ही भावना त्याच्या वृक्ष मनावर मोरपीस फिरू लागली. मंजू, गणा, तात्या, कर्णिक मावशी ही आपली माणसं, पण बाना मनाच्या गाभाऱ्यात पुजावा असा टाक.
तात्याने दिलेल्या पत्त्यावर मल्हार पोहोचला. त्यानं तात्यास कॉल करत लॉन्स बाहेर आल्याचं सांगताच तात्याने गार्गी व पूनमला गेटकडे पाठवलं. पूनम आज वेगळीच भासत होती, गार्गीही भासत होती, पण मल्हारचं तिकडं लक्षच नव्हतं. मध्ये जाताच तात्या व रावांसोबत आबा व आईला पाहताच तो चक्रावला. मल्हार, तू पाहुणे येणार असल्याचं सांगितलं, पण ही कदमांच्याच लग्नाला येत आहेत हे सांगितलं नाही, माई सांगू लागली. मल्हार अजूनही आश्चर्यानं पाहत होता. आबा हे तात्या, राव व तात्या हे आबा. मल्हार परिचय करून देऊ लागला, पण त्याला मध्येच तोडत, अरे झाली माझी ओळख. संभाजी चव्हाणाची माई ही चुलत काकाची मुलगी होती, पण लग्नानंतर सख्खा भाऊ नसल्यानं माईचं मनमाडला जाणंच नव्हतं. मात्र संभाजी चव्हाण कदमांच्या मुलाला पाहायला आले तेव्हा जुनी ओळख निघाली आणि मग माईनंच पुढाकार घेत सोयरीक जमवली होती. लग्न मंडपात आपल्या मावस भावास संभाजी चव्हाणांना माई व आबाशी ओळख करून दिली. आबांनी त्यांना लग्नानंतर घरी येण्याची विनंती केली, पण तात्या व राव यांनी आमच्या गावास मल्हार शिंदे शिक्षक आहेत, त्यांच्याकडे जाणार असल्याचं कळवताच आबांची ट्यूब पेटली व सारा उलगडा झाला. अहो, तो मल्हार आमचाच मुलगा, म्हणजे एरवीही तुम्ही आमच्याच घरी येणार होते, रंगराव आबा बोलले. तोवर पूनमसोबत मल्हारही आला. जुनं नातंच निघालं व त्यात मल्हारच्या नोकरीच्या गावाचं म्हणून मग लग्नानंतर सहाऱ्यांना घरी नेण्यात आलं. माईनं आपल्या चुलत भावाचे मावस भाऊ म्हणजे आपलेही भाऊच म्हणून गंगाधररावांना आदरानं घरी नेलं. सारे रात्रभर मुक्कामाला राहिले. सकाळी आबा व माई साऱ्यांना आपलं वैभव दाखवू लागले. रंगरावांनी तलाठी ते नायब तहसीलदार हा पल्ला गाठत बरीच माया जमवली होती. देवळ्याला लागून मोठं फार्म हाऊस, 30 एकर शेती, डाळिंब, द्राक्षबागा, भाजीपाल्याची शेती, म्हशी, जातीवंत घोडे, नाशिक देवळ्यात भूखंड. सारं पाहून गंगाधरराव सरलाबाई ही दिपल्या. माई पूनम व गार्गीला पाहताच वेगळ्याच विश्वात दंग. काही का असेना, आपण पाहुण्यांचं माई सहारा आदरातिथ्य करते म्हणून मल्हारला जी भीती होती ती कमी झाली. गार्गीला एकदम ओशाळ्यागत झालं. ज्याला आपण चायपत्ती समजत होतो त्याच्या घरी एवढं ऐश्वर, तरी हे माकड एवढं साधं व शांत राहतं याचंच तिला नवल वाटलं. दुपारी जेवणानंतर सारे निघण्याची तयारी करू लागले. बबन ड्रायव्हरनं सुलकनाजीचा हात धरत तात्यासोबत गाडीत आणलं व तो सामान घेण्यासाठी परत घरात गेला. तोवर गार्गीही काही कामासाठी गाडीजवळ आली. तिच्या कानावर तात्याचं बोलणं पडलं.
सुलकन, मल्हार सर तर मला आधीपासूनच मनात होते, पण आता घर व आई वडील पाहून साऱ्या शंका मिटल्या. अहो पण आपल्याला लाख वाटलं तरी आपल्या बाणास व त्या मल्हारलाही वाटायला हवं ना. सुलकन, आपल्या बाणाला तर मल्हार आवडतोच ग, हे मी केव्हाच ताडलंय. फक्त मल्हारचा पुरता ठाव लागत नाही. मल्हारचा ठाव लागला की बाणाला या घरात द्यायला काहीच हरकत नाही. गार्गी जागेवरच थांबली. तिनं साईड ग्लासवर हात ठेवला होता, तो आरसा काडकन तुटत खाली पडला. तिच्या डोळ्यात लाली उतरली. कानाच्या पाळ्या लाल झाल्या. धुळ्याहून रात्रीच्या 2-2:30ला परतणं, मल्हार गणाकडं पैसे देणं, तिला सारं सारं आठवू लागलं. तिच्या डोक्यात वनवा भडकू लागला. तोच सारे हसत खिंदळत घराबाहेर पडत होते. साऱ्यामागे मल्हार व पूनम. आत्ताही पूनमची नजर मल्हारचाच वेध घेत होती. ते पाहून तर तिनं जोरानं गाडीचा दरवाजा उघडला व संतापात मध्ये बसली. माई, आता जुनं नातं निघाले तर या आमच्या घरी धुळ्याला, पळशी मनोलीला येणं जाणं सुरू ठेवूयात, सरलाताई हात जोडत म्हणाली. तिकडे गंगाधरराव ही आबांना तेच सांगत होते. दोन्ही गाड्या निघाल्या. बाणाचा हात हळूच हलत मल्हारला इशारा करतोय हे कुणी नाही पण गार्गीनं पाहिलंच. तिनं बबनच्या गाडीला जोरात ओव्हरटेक करत भन्नाट गाडी पुढे नेली. गार्गी, काय घाय लागली एवढी? गाडी हळू चालव, राव बोललेच. पण तरी गाडीचा वेग जास्तच वाढू लागला. रावनं गाडी थांबवायला लावली. तिला मागे बसवत स्वतः गाडी घेतली. गार्गी मधल्या सीटवर बसत डोळे गच्च मिटत मनात उठणारं वादळ शांत करू पाहत होती. पण वादळ उलट जोरानं फोफावत होतं. आपलीच पुस्तकं, आपल्याच वस्तू वापरत, आपलं अन्न खात, आपल्याच घरात राहत, प्रत्येक इयत्तेत आपल्यापेक्षा पुढेच. इयत्ता वाढू लागली तसा द्वेषही वाढू लागला. कधी कधी तर मानगूट पकडत श्वास निघेपर्यंत गळा आवळणं, पण मध्येच आई पडायची. गार्गी सोड, मारशील का तिला? मग तिला हकल आपल्या घरातून. अगं अगं असं काय करतेस? मामाची मुलगी ना ती तुझी, मग का? तिचे आई वडील असते तर ती कशाला आली असती इथं? काही नाही, मला ती या घरात अजिबात नको. नाही बाळा, असं कसं? ती नाही जाणार कुठं. यापुढे माझ्या वस्तूला हात लावला तर जित्तीच मारीन तिला.
या धमकीनं गंगाधरराव गालातच हसत पोर बापावरच आहे म्हणून खुशीनं डोलत. वय वाढलं तसं वस्तू वापरणं बंद झालं, पण तरी इयत्तेचे टप्पे प्रथम क्रमांकानं चढणं सुरूच. हीच आग व्हायची. 12वी नंतर मेरिटवर BAMSला प्रवेश, पण आपल्याला मेरिटवर नाही मिळू शकला. आपल्या फेकलेल्या तुकड्यावर जगणारी ही, हिला प्रवेश मिळतो व आपल्याला नाही. हातातल्या पेपरवेटनं घरातील TV काचेचा पसारा मांडत फुटली. गार्गी, कशाला त्रागा करते ग? डोनेशन देऊन MBBSला घेऊ आपण प्रवेश बेटा. पापा, आता ती गेली ना तर तिकडे नकोच. मग BSc व नंतर B.Ed, पण ही डॉक्टर झाली आणि मनातली अढी वाढलीच. आता मात्र संधी आली आहे, हिला ढेचायचंच. ही BAMSला गेली म्हणून आपण तिकडे न जाण्याची जी चूक केली आहे ती आता करायची नाही. ही जे करते व मिळवू पाहते तेच हिसकावून एका दणक्यात सारा बदला घेऊ. पळशी व तिथून धुळ्याला जाईपर्यंत तोच विचार. पप्पा, घरात गंगाधरराव निवांत बसले असताना गार्गीनं खडा टाकला. बोल बेटा. मला हायस्कुलात नोकरी करायची आहे. गार्गी, हे काय? कशाला उगाच त्या खडू डस्टरच्या खकाण्यात अडकतेस? नाही पप्पा, नोकरी हवीच. नोकरीची तुझ्या इच्छा असेल तर मग मिळाली समज. पापा, पळशीच्या हायस्कुलातच हवी. गार्गी, खेड्यात कशाला ग? मस्त नाशिक सटाण्याला पाहू. नाही पप्पा, आजी आजोबा जवळच हवी आहे मला. गंगाधर रावांनी देवराज आबास फोन घुमवला. बोला राव, कसं काय नाव काढलं? आबा, आम्ही तर कायम आपलं नाव वाटवण काढतो, पण आपणच विसरलात. राव, तुम्ही तात्या आमची कामाची माणसं, तुम्हाच विसरून कसं चालेल? आबा, तसं नसतं तर दिलेला शब्द एक वर्ष होऊन आपण पाळला नाहीत. राव, आहे आम्हाला आठवण, पण या नव्या वर्षात नाशिकला जागाच नाही आहे. पळशीला आहे जागा, पण तुमचा उमेदवार म्हटल्यावर तुम्हाला नाशिकच हवंय म्हणून थोडा उशीर होतोय. आबा, उलट आमच्या उमेदवारास हल्ली पळशी मिळालं तरी चालेल, पुढं मागं नाशिकला बदली करू हवं तर.
मग तर 15 जूनलाच आदेश तयार समजा. सरळ मुलीला हजर करा. रावाने आनंदाची बातमी देताच गार्गीनं खुशी मिश्रित संतापात खालचा ओठ दातात धरत रगडला व मनातल्या मनात, बाने मल्हारी मार्तंडाची म्हाळसा आधी आहे मग बाना, हे विसरू नकोस म्हणाली. देवळ्यास गेलेला मल्हार तात्या व गंगाधरराव परतताच नाशिकला समीरच्या क्लासला पुन्हा परतला होता. 15 जून येण्याआधी तो समीरला पळशीला परतण्यासाठी विचारू लागला. मल्हार बघ, अजूनही फक्त होकार दे तू. मी लगेच आव्हाना तुझी बदली करावयास लावतो. तुझं क्लासशी जुळून राहणं यामुळेही मुलांची संख्या झपाट्याने वाढेल. या 1.25 महिन्यात मुलांमार्फत तुझं नाव नाशिकच्या सर्व क्लासमध्ये झालंय. मी तर म्हणे नोकरी सोड, मस्त पार्टनरशिपमध्ये क्लास चालवू. समीर, इथल्या मुलांना क्लासला मल्हारसारखे भरपूर शिक्षक मिळतील, पण या मल्हारला पळशीतल्या मेंढरात फिरणारी रानपाखरं नाही मिळणार. मला ती रानपाखरं हवीत. समीरला माहीत होतं की मल्हार नाही थांबणार. त्यानं लहान भावास इशारत केली. भावानं पॉकेट आणून दिलं. मल्हार, हे ठेव. काय आहे? 1.25 महिन्याचा तुझा मेहनताना, 50,000. समीर, मुळीच नाही. मी इथं आलो त्यामागं मावशीची आस्था व तुझं प्रेम मिळावं म्हणून. मल्हार मित्रा, त्यासाठी तर कर्णिकांचं घर तुझ्यासाठी कायम खुला राहील. पण आमच्या क्लासमध्ये वर्षाचं 25 लाखाचं पॅकेज घेणारे शिक्षक आहेत. नुसत्या एकेका लेक्चरचे 5,000 घेणारे आहेत. तू तर किती दिवस सर्वस्व झोकून काम केलंस, त्या मानाने हे काहीच नाही आहे. समीर, मला तुमच्या सहवासात काय मिळतं हे तुला कळणार नाही, त्यासाठी मी येतोय. मला असल्या पाकिटात स्वारस्य नाही मित्रा. मल्हार, तरी ते तुला ठेवावंच लागेल, कारण तुला काही आम्ही घरून देत नाही तर मुलांकडून दाबून फी घेतोय आम्ही. समीर, असला व्यवहार मला कळत नाही रे. मला मावशीचा डोक्यावर मायेचा हात ओढून आणतो. मल्हार, नागरी होण्याच्या नादात आम्ही नको तिथे सुसंस्कृत होत धंद्याच्या मोहातून नाही सुटू शकलो. तू नागर न होता बावन कशी सोनं राहिलास हेच खरं मित्रा. समीर, एक कर, निशांत व मंजूकडून मी 1.5 लाख घेतलेत, ते माझ्याकडून परत घेणार नाहीत. मी चेक देतोय तुला, तेवढा त्यांना मी पळशीला गेल्यावर परत कर.
एका अटीवर. काय? हे पॉकेट स्वीकारशील तरच. समीरनं 1 लाखाचा चेक घेतला व बाकी पॉकेटातली स्वतःची रक्कम टाकत नंतर निशांत व मंजूला भेटत आग्रहानं परत केला. 15 जूनला घंटा घणघणली. मल्हार व गणास मागच्या वर्षीच्या चावडीतल्या शाळेच्या पहिल्या दिवसाची आठवण आली. फरक इतकाच होता की त्यावेळेस मृग बरसला होता, यावर्षी मृग बरसला नव्हता. पण संस्थेची स्वतःची भव्य इमारत झाली होती व एका वर्षात शाळेनं डोळ्यात भरण्यासारखी प्रगती केली होती. मुलं रांगा करू लागले तोवर गेटमधून येणाऱ्या नवीन मॅडमकडे साऱ्यांच्या नजरा वळल्या. मल्हार व गणा विस्मयानं पाहू लागले. येवले मॅडमांनी मुलांना परिचय करून दिला. गार्गी गंगाधर काळे, मूळगाव मणवली, हल्ली मुक्काम धुळे या नवीन शिक्षिका आपल्या शाळेत रुजू झाल्यात. त्या आपणास गणित भूमिती शिकवतील. टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूयात. तसाच धक्का बाणालाही जोराचा बसला होता. गार्गी धुळं, नाशिक, सटाणाऐवजी पळशीलाच रुजू झाली, यामागं नक्की हेतू काय? येत्या काळात काहीतरी वादळ गोंगावते की काय ही शंका बाणाला आलीच. पण त्याच रात्री उशीर होऊनही मृग बरसण्याची काहीच चिन्हे नसताना 12च्या सुमारास धो धो मृग बरसला. बाणा तर कधी उन्हाळा संपेल, कधी सुट्ट्या संपतील आणि मृग बरसला की आपण पाऊस, वारा, मृद गंध अंगावर घेऊ असंच झालं होतं. तीच आस पण बदल्यात गुरफटलेली आस घेऊन गार्गीही आली होती. सकाळीच तात्यांना सोबत घेत मल्हार नदीकडे फिरावयास निघाला. शिंदे सर, 1.5 महिन्यापासून एकटाच फिरायला जाताना तुमची खूप आठवण येत होती. तात्या, सुट्टी नाशिकलाच घालवली म्हणून सकाळचं फिरणं खंडितच होतं माझं. शिंदे सर, एक विचारायचं होतो. विचारा तात्या. तुमचं मामाचं गाव कोणतं हो? मल्हार एकदम भांबावला. मनमाड जिभेवर येऊनही गळ्यातच शब्द गोठू लागले. एरवी दुसरं कोणी विचारलं की तो माईचं माहेरच सांगे, पण निर्मोही व निर्मळ तात्यांना मनमाड हे उत्तर त्याला देताच आलं नाही. तात्या त्याच्या भांबावल्या चेहऱ्याकडे पाहत असू देत एवढंच बोलले. त्यांना बाणा आठवली व काळजात कळ उठली. नको ते सवाल अचानक जिभेवर येतात आणि मग नको नको ती उत्तरे मेंदूत धुमाकूळ घालत राहतात. नदीचं मूळ ब्रह्मतत्व शोधू नको पोरा, हाती काहीच लागणार नाही. मल्हारला अनाथालयातून आलेल्या बाबांचं वाक्य आठवलं आणि तोही माहीत असून तात्याला विसरून बसला.
तात्या, या बुराईचा उगम कुठला हो? शिंदे सर, नदीचा उगम तुमच्यासारखी चार बुकं शिकली सहज सांगतात, पण तो शोधायचा म्हटला की अचूक कधीच सापडत नाही. म्हणून नदीचा उगम शोधण्याच्या भानगडीतच पडू नये माणसानं. आता मात्र मल्हार तात्याकडे पाहत होता व आपण मनमाड सांगितलं नाही तेच बरं केलं हे त्याला पटलं. तात्या, पण का बरं उगम शोधू नये? उगम शोधण्याच्या चक्रात अडकण्यापेक्षा नदी लोकांसाठी किती उपयुक्त आहे हे महत्त्वाचं. तिच्या मदतीनं आपलं जीवन समृद्ध करणं हेच महत्त्वाचं. तात्या बाणास नजरेसमोर ठेवून मल्हारला पटवू पाहत होते, तर मल्हार स्वतःला समोर ठेवून पटवून घेत होता. दोघेही विचारचक्रातून फिरस्तीवरून माघारली. गावातले मेंढ्यांचे वाडे हळूहळू पाच पायरीच्या डोंगराकडे चढायला सुरुवात करण्याची तयारी करत होते. पडणारा पाऊस, शेतात होणारा पेरा, भुईच्या कुशीतून उगवू पाहणारी हिरवाई, हिरवाईवर हुंदडू पाहणारी वाड्यातली मेंढरं, तट्ट फुगत वाहणारी बुराई एक नवीनच समृद्धी आणू पाहत होती. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.